A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. बेपत्ता झालेली चिमुकली सुखरूप मिळताच मातेला जाऊन बिलगली. दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी बासंबा पोलीस ठाणे हद्दीतील सावरगाव बंगला येथील विशाल खेडकर व त्यांची पत्नी तसेच मुलगी साहेबी विशाल खेडकर वय चार वर्ष हिला घेऊन शेत शिवारात कामकाजासाठी सकाळी अकरा वाजता गेले असता त्यांनी मुलीजवळ मोबाईल खेळण्यासाठी देऊन पती पत्नी शेतात काम करत होते. त्यानंतर एका तासानंतर मुलगी पाहिली असता मुलगी दिसेनाशी झाली. तसेच मोबाईलसुद्धा स्विच ऑफ मिळून आला. शेतकरी दाम्पत्याने मुलीचा प्राथमिक शोध घेतला, परंतु मुलगी न मिळाल्यामुळे त्यांनी तात्काळ बासंबा ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास आडे यांच्याशी संपर्क केला. विकास आडे यांनी सायबर सेलच्या मदतीने मोबाईल लोकेशन घेतले असता मोबाईल लोकेशन बंद दिसत होते. सहपोलीस निरीक्षक विकास आडे यांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून सदरची बाब तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना सांगितली. त्यावरून पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे व सायबर क्राईम विभागाचे सर्व पोलीस पथक तसेच इतर पोलीस स्टेशनमधील अधिकारी व अंमलदार यांचा ताफा घटनास्थळाकडे रवाना केला. तसेच स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने सदर चिमुकलीचा शोध सुरू होता, परंतु शेजारी आसपास शेतामध्ये चिमुकली मिळून येत नव्हती. तसेच मोबाईल बंद असल्यामुळे काळजाचा ठोका अधिकच वाढला होता. शेवटी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या नियंत्रणात पोलीस ठाणे बासंबा व इतर स्थानिक पोलीस पथक व स्थानिक गावकरी यांच्या अथक परिश्रमातून सदरची मुलगी ही स्थानिक शेतीपासून चार किलोमीटर अंतरावर शेतशिवारात सुखरूप मिळून आली. हंबरडा फोडणाऱ्या आईच्या चेहऱ्यावर मुलीला पाहताच क्षणात हसू फुलले. चिमुकलीच्या आईवडिलांनी व गावकऱ्यांनी हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, पोलीस निरीक्षक मोहन भोसले, बासंबा ठाणेदार विकास आडे, पोलीस उपनिरीक्षक मदन गव्हाणे, सायबर क्राईम विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, दत्ता नागरे, प्रदीप झुंगरे व इतर अधिकारी, अंमलदार व पोलीस पथकाचे आभार मानले. तसेच पोलिसांनी सुद्धा चिमुकलीचा शोध पथकात सहभागी झालेले पळसोना, दुर्गसावंगी, सावरगाव बंगला येथील सर्व गावकऱ्यांचे आभार मानले. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.